तर केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांना ऑफर मिळाली होती असा किस्सा तळेगाव दाभाडे इथे सांगितलाय. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार इमारतीच्या उद्घाटन समारंभात बोलत होते आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांनी आपल्याला राष्ट्रवादीत येण्याची ऑफर दिली होती असा हा किस्सा मोहोळांनी उपस्थितांना सांगितलाय.
मी म्हटलं बाबा मी दिल्या घरी सुखी आहे, तू जाऊ नकोस. तो म्हणला नाही ना, आता मी भाषा होती त्याची, परतीचे दोर मी कापले म्हणला. आता आता त्यानंतर तो तिकडे गेला
हा किस्सा सांगून त्यांनी राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न केलाय.
आणि जसं त्याला कळलं अण्णांना की बाबा आपलं तिकीट होत नाही, आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्याची उमेदवारी जाहीर झाली. आणि त्याची उमेदवारी जाहीर झालेला पहिला फोन मला माहीत नाही, त्यांनी मला केला की माझं तिकीट कट झालं तर मला राष्ट्रवादीने दिलं, तुझंही तिकीट कट झालंय, चंद्रकांत दादा आलेत, आता तू माझ्याबरोबर चल. मी म्हटलं बाबा मी दिल्या घरी सुखी आहे, तू जाऊ नकोस. तो म्हणला नाही ना, आता मी परतीचे दोर कापले. हीच भाषा होती त्याची, परतीचे दोर मी कापले म्हणला. आता आता त्यानंतर तो तिकडे गेला, तो त्या पक्षात गेला, त्याचं भलं झालं, मी माझ्या पक्षात राहिलो, माझंही भलं झालं. पण ही मैत्री अशी असते की अशा वेळेला त्याला माझी आठवण झाली की बघ तुझा पण आता मतदारसंघ गेला, दादा आले, आता तू पण चल, दोघं एका वेळेला आमदार होऊ. पण ठीक आहे, नियतीने ठरवलं होतं तू इथं काम करायचं, मी तिकडं काम करायचं.